झाली. सदाशिव बप्पुलवाड चांगलं बोलले, गणेश गाडे बोलले. संविधान काय असतं, इलेक्शन कमिशन काय असतं, यावर संबोधन आमच्या डॉक्टर माधवराव किराळकरांनी केलं. मी फार वेळ घेणार नाही, पण सभेचा अध्यक्षला बोलावंच लागतं, तुम्हाला माहिती आहे. अमित भैया, ही आमची उमरीची सगळ्यात मोठी विराट सभा आहे, सगळ्यात मोठी विराट सभा. काय शिरीष, ह्या सभेचं निवडणुकीचं तर आहेच, पण विलासरावचे वारस, राज्याचे भावी मुख्यमंत्री अमित भैया यांनाही शुभेच्छा देण्यासाठी सगळे आलेले आहेत. अमित भैया, नांदेडचं आणि लातूरचं फार जुनं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन शिरीषने आता उल्लेख केला की या भागाचे नेते स्वर्गीय बाबासाहेब देशमुखांनी विलासरावावर जेव्हा अविश्वासाचा ठराव आला तर फार मोठं पाठबळ देण्याचं काम त्यावेळेस बाबासाहेब गोरठेकरांनी केलं. ही उमरी तालुका मराठवाडा मुक्ती संग्रामाचं योगदान देणारा स्वातंत्र्य सैनिकाचा तालुका आहे. हैदराबाद राज्यातून मराठवाड्याला जे मुक्ती संग्राम झाला त्यामध्ये उमरी तालुका हा सर्वात पुढे होता. मला आज आठवण होते स्वर्गीय साहेबरावजी देशमुखांची. का वेंगलवार, आता या नवीन पोराला माहित नाही कुठे गेले वेंगलवार, ऐकू येईना झालंय. स्टेट बँक ऑफ हैदराबाद लुटली होती आमची बापूंनी. आता जसं आमच्या डॉक्टर साहेबांना उल्लेख केला अमित भैया, या भागाचं नेतृत्व डॉक्टर शंकरराव चव्हाणांनी केलं. हा पूर्वीचा भोकर मतदारसंघ. बाबासाहेब गोरठेकरांनी डॉक्टर किनाळकरांचे वडील किनाळकर,
आणि बन्नाळी.
बन्नाळीकर, सगळ्यांची नावं घेणार नाही मी, शंकरराव चव्हाण साहेबांच्या खांद्याला खांदा लावून या मतदारसंघामध्ये काम केलं. पंचायत राज निर्माण झालं आणि बाबासाहेब गोरठेकर हे पहिले सभापती इथले झाले.
त्यानंतर ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले, दोन तीन वेळा आमदार राहिले आणि नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी केलं. स्वर्गीय श्रीनिवासराव गोरठेकरांनी तेही सभापती राहिले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहिले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राहिले आणि या भागाची त्यांनी सेवा केली. म्हणून या तालुक्याला एक वारसा आहे. आज त्यांचे दोन्ही चिरंजीव शिरीष असो की आमचा कैलास असो, कैलास फारच स्पीडनं जातो, थोडं कमी स्पीडनं जा. शिरीषची स्पीड फारच कमी आहे, तुझी जास्त आहे. शिरीष तू स्पीड वाढव आणि तू कमी कर. चांगलं काम करतायत, मी तुम्हाला सांगतो. मी फार विस्तारात जाणार नाही, कारण आपल्याला वेळेचं बंधन असते, हेलिकॉप्टर अजून एखादी सभा तुमची असेल. मी बोलायचा मोह टाळतो, पण दोन तीन गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो. मी जे म्हणालो की लातूरचं आणि नांदेडचं नातं आहे, मी मागच्या सभेमध्येही बोललो होतो. डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी विलासरावजी देशमुखांचं नेतृत्व घडवण्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे, ज्याची जाणीव तुम्हाला आहे. डॉक्टर साहेब, तुम्हाला आठवतं एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये जेव्हा शंकरराव चव्हाण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, विलासरावला उपमुख्यमंत्री दर्जा नव्हता, पण ते उपमुख्यमंत्रीच होते. तुम्हाला मी सांगतो, त्यांच्याकडे आठ महत्वाचे खाती होती, आठ. आणि साहेब प्रत्येक निर्णय घेताना विलासरावला विचारा म्हणायचे, आणि विलासरावने त्याची परतफेड केली. मी तुम्हाला सांगतो, ते मुख्यमंत्री झाल्यानंतर अशोकरावला महसूल मंत्री दिलं. हा आपलं तुमचं जाण आहे. आमचे बाबासाहेब गोरठेकरांनी पाठिंबा दिला,
भाऊ मुख्यमंत्री सुद्धा केलं.
म्हणून तुमचं आमचं नातं आहे. आम्ही सगळे लोक जिथं जमलोत, आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं पाहायचं आहे. आता डॉक्टर तुम्ही अभ्यासक आहात, मराठवाड्यामध्ये कोणी एवढा धमक असणारा नेता आहे का?
म्हणून स्टार प्रचारक आहे.
मी खरं सांगतो, आज मराठवाड्यामध्ये अमित भैयाच्या उंचीचा, त्यांची धमक असणारा देखना
विलासरावची आठवण करून देणार.
हा विलासरावचा वारसा असणारा ओरेटर म्हणून अमित भैया आमच्या शिरीषने सांगितलं आणि आमच्या बंडू चव्हाणनी सांगितलं, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करणार. विलासरावचं लक्ष होतं ना, तसं आम्हाला झुकता माप द्या, फक्त लातूरकडे नाही आमच्याकडे तेवढंच बघा. सगळ्या प्रश्नाची चर्चा झाली, मी त्याच्या विस्तारात जात नाही. मी तुम्हाला डॉक्टर साहेब फार सुंदर बोलले, मी तुम्हाला सांगतो फारच. डॉक्टर साहेब खरं तर तुमचं जे एज्युकेटेड क्लास असते ना त्याच्यामध्ये तुमचं संबोधन ठेवलं पाहिजे, यांची व्याख्यानं ठेवलं पाहिजे. तुम्हाला माहित नाही जे नाही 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 कळतं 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 तुमचं क- ह्या लोकांना कळतंय हो, हे तुमचे फॅन आहेत.
त्यांना कळत नाही असं वाटलं की काय? कळतंय त्यांना का?
पण तुमचे जे झाले ना आपले जे मोठमोठ्या शहरामध्ये जे मोठमोठे हॉल असतात ना त्यांच्यामध्ये यांचं प्रबोधन राहण्याची आवश्यकता आहे. आपण म्हणालात आपल्या भाषणामध्ये, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, ज्यांनी भारतामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे सुसंस्कृत महा राजकारण आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं राजकारण करणारा महाराष्ट्र आहे, हे संपूर्ण भारतामध्ये त्याची ओळख झाली होती डॉक्टर साहेब. आज काय झालं?
सुरत टू गुवाहाटी.
पंतप्रधान मोदी आणि अमितभाई शहानी त्यांच्या गुजरात मोहापोटी कुटील डाव रचला, भ्रष्ट राजकारण केलं आणि आपलं सरकार पाडलं. नुसतं सरकार पाडलं नाही डॉक्टर साहेब, आमचे उद्योग नेले, वेदांत प्रकल्प नेला, एअरबसचा प्रकल्प नेला आणि हे सगळं घडवण्यामागे गुजरातला मुंबई जे आज देशाची आर्थिक राजधानी आहे तिचं महत्व कमी करायचं आणि अहमदाबादचं महत्व वाढवायचं, ह्यासाठी हा कुटील डाव केला मी तुम्हाला. म्हणून तुम्हाला माझ्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, ह्या निवडणुकीला हलक्यामध्ये घेऊ नका. महाराष्ट्राची वाट लावणारे दोघं आहेत, तुम्हाला मी सांगतो, वाट लावणारे. शेतकऱ्याचे बाकीचा प्रश्न आहे डॉक्टर साहेब, पण हे जे दोन गुजराती आहेत ना त्यांना महाराष्ट्र कंगाल करायचं आहे, महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकीय वारसा संपवायचा आहे.
देशामध्ये पहिल्यांदा घडला अमित भैया की स्वतः देशाचा गृहमंत्री सरकार पाडायसाठी स्वतः भाग घेतोय, दिल्लीहून अहमदाबादला येतोय, आमदाराच्या मिटिंग घेतोय आणि महाराष्ट्र सरकार पाडा म्हणतोय. हे अभिप्रेत आहे घटनेला. डॉक्टर साहेब, संघराज व्यवस्था आपण मान्य केली आणि त्या संघराज्य व्यवस्थेमध्ये देशाचा पंतप्रधान, देशाचा गृहमंत्री जर राज्य सरकार पाडत असेल तर हे भारताच्या संघराज्य व्यवस्थेला फार मोठा धोका आहे. मी तुम्हाला मी राहुल गांधीजीचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही म्हणालात खरं आहे, भारत जोडो यात्रा केली त्यांनी, कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत साडेतीन हजार किलोमीटर आणि मणिपूर पासून तर तुमच्या मुंबईपर्यंत ते सात हजार किलोमीटर. आणि एकच नारा त्यांचा होता. काय नारा होता? नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान. फार मोठा नारा आहे. मोदीजीने आणि अमित शहानी ह्या देशामध्ये नफरत करण्याचा जो केलेला आहे समाजा समाजामध्ये, फक्त हिंदू मुसलमानामध्ये झाले असं मानू नका. आज मरा मराठा आणि ओबीसी मध्ये नफरत करायचा प्रयत्न झालेला आहे. मी अतिशय जाणीवपूर्वक सांगतो. आता डॉक्टर साहेब, तुम्ही तर अभ्यासक आहातच, मलाही काही काम नसल्यामुळे जास्त वाचन करतो. मग तुम्हाला जर संधी मिळाली, मलाही संधी मिळाली की बोला वाटतं, तुम्हाला माहित नाही, वाचलेलं आहे ना. आणि ते तुमच्या सभेमध्ये बोललं तर अजून लोक जमतात, आम्हाला कुठं जमतात एवढे. होय डॉक्टर साहेब, म्हणून आम्ही वेळेचं जरी बंधन असलं तर थोडं बोला वाटतं तुम्हाला माहिती. ह्या दोन गुजराती माणसांना आपल्या महाराष्ट्राला कंगाल करण्यासाठी सगळा डाव रचलेला आहे. एकनाथ खडसेला, एकनाथ शिंदेला फोडलं, परत अजितदादाला फोडायची काय गरज होती तुम्हाला माहिती? मेजॉरिटी होती. तिकडं भाषण करतात पाच दिवस अगोदर भोपाळमध्ये की सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार अजितदादानं केलेला आहे आणि पाच दिवसाच्या नंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री करतात. हे देशाला कुठून यायचंय तुम्हाला माहिती? आणि स्वतः देशाचे पंतप्रधान. बदल होणार, मी अभ्यासक म्हणून सांगतो, माझा चाळीस वर्षाचा अनुभव आहे. महाराष्ट्रामध्ये बदल होणार, सरकार आपलं येणार आणि हे आमचे नेते त्या सरकारमध्ये उच्च पदावर राहणार. म्हणून उगं लांबलचक कशाला बोलायचं आपण तुम्हाला माहिती.
कालच आमचे नेते राहुलजी गांधी यांनी मुंबईमध्ये आपला जाहीरनामा काढला, पाच गॅरंट्या दिल्या. डॉक्टर साहेब, लाडकी बहीण जे पंधराशे देतात, आता आम्ही तीन हजार देणार आहोत, तुम्हाला माहित नाही, म्हणून तुम्ही चिंता करू नका. आमचं सरकार येणार आणि तुम्हाला पंधराशेच्या ठिकाणी तीन हजार रुपये महिना आम्ही देणार आहोत. सुशिक्षित बेकार आहेत, महिना चार हजार रुपये देणार. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या लबाड मोदी सरकारनं उद्योगपतीचं कर्ज माफ केलं. डॉक्टर साहेब, पार्लमेंटमध्ये एकाने प्रश्न विचारला की किती उद्योगपत्याचं किती कर्ज माफ झालं. फायनान्स मिनिस्टरनं सांगितलं पन्नास उद्योगपतीचं सोळा लाख कोटी कर्ज माफ झालंय. आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं आणि त्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. मी तुम्हाला सांगतो, मी आपल्या शेतकरी बंधूला सांगू इच्छितो की आमचे नेते राहुल गांधींना जाहीर केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर पहिला ठराव तीन लाखापर्यंत तुमचं कर्ज माफ करायचं, हा पहिला कॅबिनेट ठराव होईल. मी तुम्हाला आरोग्यासंबंधी फार मोठी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कुटुंबाला पंचवीस लाख रुपयेपर्यंत आजाराचा इलाज करण्यासाठी पैसा येणारं सरकार देणार आहे. काय पाहिजे तुम्हाला? सन्मान, आमच्या मुंबईची प्रगती, आमच्या सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या आणि अतिशय विश्वासानं तुम्हाला सांगू इच्छितो, हा बदल होणार आहे आणि बदल झाल्यानंतर आम्ही दिलेले आश्वासनं एकशे एक टक्का पाळू, हेही आम्ही तुम्हाला जाहीररित्या सांगतो. माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. अमित भैयाचं या ठिकाणी स्वागत करतो की तिथून आले. आपली पहिली सभा आहे इथं आणि पहिल्या सभेला जी उपस्थिती आहे, तुमची उपस्थिती आणि अमित भैयाचं प्रबोधन ही विजयाची सभा आहे. मी तुम्हाला सांगतो, आमचा रवींद्र चव्हाण लोकसभेला निवडून येणार आणि डॉक्टर मिनली निवडून येणार. तुम्हाला एवढीच विनंती आहे की विजय सभेला आपण उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.